सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून एक मोठी राजकीय आणि सामाजिक घडामोडी समोर येते आहे. श्रीकृष्ण गुरुकुलचे अध्यक्ष आदरणीय प्रमोद आवताडे सर यांनी आगामी वाटचालीसाठी श्री अंकुश भैया आवताडे यांना आपला जाहीर पाठिंबा घोषित केलाय. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात मोठं नाव असलेल्या प्रमोद आवताडे सरांनी दिलेला हा पाठिंबा म्हणजे अंकुश भैयांच्या प्रामाणिक नेतृत्वावर शिक्कामोर्तब मानले जात आहे. विकास आणि पारदर्शकता या मुद्द्यावरच आम्ही एकत्र आहोत, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या पाठिंब्यामुळे मोहोळ तालुक्यातील राजकीय समीकरणे आता अधिक मजबूत होताना दिसत आहे. मोहोळ तालुक्यातील शैक्षणिक व सामाजिक क्रांतीचे अग्रदूत श्रीकृष्ण गुरुकुलचे अध्यक्ष माननीय प्रमोद आवताडे सर यांनी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री अंकुश भैया आवताडे यांच्या पाठीशी आपली शक्ती उभी केली आहे. हा केवळ पाठिंबा नसून विकासाच्या दिशेने टाकलेलं एक आश्वासक पाऊल आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय प्रमोद आवताडे सर, अध्यक्ष श्रीकृष्ण गुरुकुल यांनी अंकुश भैया आवताडे यांना आपला ठाम पाठिंबा जाहीर केला आहे. अंकुश भैयांनी आजवर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून केलेले कार्य कौतुकास्पद आहे. त्यांच्या याच कामाची पावती म्हणून प्रमोद सरांनी त्यांना साथ देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विकासाच्या प्रक्रियेला नवीन गती मिळणार आहे.